ऐका महाराज, प्रसंग सांगेल. महाराष्ट्राच्या मातीत अफजल खान चालून आला होता दादा. रामेश्वर महाराज, अफजल खान महाराष्ट्राच्या मातीत चालून आला होता. अफजल खानाने छत्रपतींना संपवायचा विडाच उचलला होता. महाराजांना मारण्याकरता आला होता. धिप्पाड देहाचा खान होता. महाराष्ट्राच्या मातीत आला महाराज. आणि मातीत आल्यानंतर त्याने सगळ्यात पहिल्यांदा पंढरपुराला गेला. पंढरपूरला जाऊन त्याने पंढरीनाथाच्या महाद्वारामध्ये उभा राहिला आणि पंढरीनाथाच्या महाद्वारासमोर उभं राहून त्याने गाय कापली महाद्वारात आणि रक्ताच्या थारोळ्यात थाय थाय खान नाचला. तिथं थांबला नाही तो. राजांना दुखवायचा, राजांचा धर्म दुखायचा, देवदेवतांचा नाश करायचा. तुळजापूरला आला महाराज. मा तुळजा भवानी मातेची मूर्त जात्यात घालून भरडण्याचा पाप खानाने केला आणि तुळजा भवानी मातेची मूर्त जात्यात भरडली याचं सगळ्यात मोठं दुःख गोंधळी मंडळीला झालं. दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू घड,
दारू घड दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
अरे तुळजापूरची तुळजा भवानी
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
माहुरगडची देवी रेणुका एक तळी एक.
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
अरे वनी गडाची सप्तशृंगी
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
करमाळ्याची देवी कमलाई
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
येरमाळ्याची देवी अडाई
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
पाथर्डीची मोठा देवी
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
वनीगडाची सप्तशृंगी
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
आंबेजोगाईची देवी अंबिका
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
अरे कोल्हापूरची महालक्ष्मी
दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू.
दारू घड बाया
दारू घड बाय दारू, दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू, दारू घड बाय दारू घड, दारू घड बाय दारू, दारू घड बाय दारू घड,
निर्गुण प्रगटली भवानी
प्रगटली भवानी
महिषासुर मर्दन लागोनी.
महिषासुर मर्दन लागोनी.
ऐसा
जोगवा जोगवा ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे,
बोल तुळजा भवानी माता की. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं खानाला मारण्यासाठी जणू काय तुळजा भवानीच प्रकट झाली आणि महाराजांनी कसा संपवलाय खान, ऐका पुढची कथा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची,
करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी.
काय कल्पना युक्तीची रजी, करेल काय कल्पना युक्तीची रजी.
प्रतापगडच्या पायथ्याला महाराष्ट्राचा कर्दनकाळ राक्षसच होता जणू अफजल खान. प्रतापगडच्या पायथ्याला येऊन थांबलेला होता कार्तिक दादा. पण प्रतापगडच्या पायथ्याला आलेला खान असो, आदिलशाह असो, शाहिस्ते खान असो, पण माझा राजा कमी नव्हता. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, केले जर जर पाजोनी पाणी दुष्ट मोगलास.
पाजोनी पाणी दुष्ट मोगला, पाजोनी पाणी दुष्ट मोगला.
हो ऐका, छत्रपती shivaji maharaj काय साधे नव्हते. अफजल खान आला, धिप्पाड देहाचा खान प्रतापगडच्या पायथ्याला थांबला होता. खानाला भेटायचा होता, खान मारायचा, सोपी गोष्ट नव्हती. प्रत्येक जण म्हणत होता राजा या बारचीने म्या जाणार. अरे प्रत्येकाने म्हणावं राजा म्या जातो की, राजा म्या जातो की, बाजीने म्हणावं म्या जातो, शिवाने म्हणावं म्या जातो, अहो मला जाऊ द्या राजा.
जय हो.
कृष्णा महाराज प्रत्येक मावळा पुढे येत होता. अरे जगण्यासाठी नाही रे, महाराष्ट्राच्या मातीत मरण्यासाठी.
जय हो.
अरे मरायचं असेल तर महाराष्ट्रा करता, जगायचं असेल तर महाराष्ट्रा करता. आता देव देशान धर्मा पायी प्राण घेतलं हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची
भीती.
अफजल खानाला भेटायला राजे निघतात स्वतः, पण राजाने ठरवलं असं भेटायचं नाही खानाला, म्हणून राजाने त्यांचे वकील गोपीनाथ पंत वकील आणि कृष्णाजी भास्कर दोघांची सलोख्याची भेट घडून आणली. भेटीत ठरल्या जात आहे, आमचे राजे तुम्हाला घाबरतायत. गोपीनाथ पंत वकील कृष्णाजी भास्करांना सांगतायत, तुमच्या खान साहेबांना सांगावं, राजाला भेटायला येत असताना निशस्त्र भेटायचंय, सोबत सैन्य ठेवायचं नाही. आमचे राजे घाबरून तुम्हाला शरण येत आहेत, सगळं स्वराज्य तुमच्या हवाली करत आहेत. प्रतापगडच्या पायथ्याला आपली भेटण्याची व्यवस्था करण्यात येईल. हा निरोप घेऊन कृष्णाजी भास्कर खानापर्यंत गेले. गोपीनाथ पंत वकील राजापर्यंत आले आणि राजाने आता भेटण्याची तयारी केली. अंगामध्ये चिलखत घातले. अ बाबा, अ बाबा, खाली बसा, खाली. होय. अरे हे मराठ्याचं रक्त आहे, असं शांत बसतच नाही बुवा. गोपीनाथ पंत वकील यांनी सांगितलं होतं, राजाने अंगात चिलखत घातलं, वरून पोशाख घातला, अरे डोक्यामध्ये चिलखताची टोपी घातली, वरून रोजची पगडी घातली, हातात वाघनख्या घातल्या आणि सोबत जीवा महाले घेतला. निघाले राजे. सगळ्यांनी एकच गर्जना केली, राजे निघाले. हर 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 निघाले राजे. आणि जिथं भेटायचं होतं तिथं व्यवस्था कशी होती? भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
खानचा शामियाना उभारला होता. तो शामियाना पाहिल्यानंतर खानाला वाटावं जणू काय छत्रपती खरंच शरण आले आणि माझं स्वागत केलं. आणि त्या शामियान्यामध्ये छानसा शामियाना उभारला आणि त्या शामियान्यामध्ये अफजल खान येता झाला, प्रवेश करता झाला. अरे काय त्याची अदा होती येण्याची. खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा.
त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
असा डौलत डुलत डौलत डुलत अफजल खान शामियानामध्ये प्रवेश करता झाला. अरे पण छत्रपती घाबरले नाही. त्याच्यासोबत सय्यद बंडा, माझ्या राजाच्या सोबत जीवा महाले. अफजल्याला घाबरणारी अवलाद ही राजाची अवलाद नव्हती. आणि घडला प्रकार काय पुढं, त्या शामियान्यामध्ये खान प्रवेश करता झाला आणि प्रवेश करताना त्याने राजाला पाहिलं आणि राजाला पाहून म्हणतो कसा, अरे शिवाजी शिवाजी कहते हैं वो यही शिवाजी है.
वाह क्या बात है. जय हो.
पण हे मराठ्याचं रक्त होतं रामेश्वर महाराज, हे भिणार रक्त नव्हतं. त्याच त्वेषाड, त्याच नजरेत नजर घालून अरे मराठ्यांचा राजा कडाडला. अरे अफजल खान अफजल खान म्हणतायत तो हाच काय.
जय हो.
आणि खान राजाला पाहून म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हक मारी तो हसरी, खान हक मारी तो हसरी,
खान हाक मारितो खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी.
रोखोनी नजर ती गहरी चिरहा चिररजी. खान म्हणतो कसा राजाला पाहून, खान म्हणतो कसा, <laughs> अरे शिवाजी आओ, शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. पण राजाने खानाची बुद्धी ओळखली, कारण आमचा राजा काय साधा नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी,
माझ्या थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी.
चालायची त्याची सावध भारी, जिरहा जिररजी. आता खान आणि राजे जवळ येत होते आणि भेटण्यासाठी खानाने दोन्ही हात असे पसरले. लक्ष द्या रे वृंदावन कॉलनी, दोन्ही हात पसरले आणि खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. आणि जवळ भेटताना खानाने राजाची भेट अशी घेतली, राजांची मान आपल्या डाव्या बगल्यात घेतली आणि प्रकार काय घडला, खान दाबी मान मान्याला,
खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला,
कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला.
चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला,
चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला.
कर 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 आवाज झाला,
कर कर आवाज झाला,
कर कर आवाज झाला, कर कर आवाज झाला.
झालं काय, झालं काय? अरे महाराष्ट्राचा राजा अफजल खानाच्या तावडीत होता. दुष्ट खानाने राजाची भेट घेतली आणि आपल्या डाव्या बगलेत माझ्या राजाची मान दाबली आणि मान डाव्या बगलेत दाबून उजव्या हाताने कट्यार काढली आणि राजाच्या डोक्यात मारली आणि पगडीच्या आतून चिलखताची टोपी होती. राजांना झालं नाही काही, चिलखतावर कट्यार आदळली, कर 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 आवाज झाला. पण राजाच्या लक्षात आलं, खान दगा करतोय, खान दगा करतोय. राजाने ताबडतोब काय केलं माहित आहे कार्तिक महाराज? ताबडतोब संधीचा फायदा घेतला आणि आता राजे अफजल खानाचा फडशा पाडण्याकरता तयार झाले. पोटामध्ये बिचवा ढकलला,
पोटामध्ये बिचवा ढकलला,
पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला.
वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला,
वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला.
तर फाडलं पोटाला, तर तर फाडलं पोटाला,
तर फाडलं पोटाला, तर तर फाडलं पोटाला.
प्राण बाहेर, तर तर फाडलं पोटाला,
तर तर फाडलं पोटाला,
तर तर फाडलं पोटाला, तर तर फाडलं पोटाला.
प्राण गेले खानाचे, बाहेर आला जी, बाहेर आला जी. ऐका ऐका ऐका, कटेरीचा वार राजाने पाहिला होता. राजे जागे झाले, मराठ्याचं रक्त होतं, शांत बसणार नव्हतं. राजाने ताबडतोब आपल्या हातातले वाघ घ्या, ऐका रे ऐका रे, आपल्या हातातले वाघ घ्या, खानाच्या पोटामध्ये खुपसली. खान आरडला, दगा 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 म्हणून खान आरडला. पण थांबणारे राजे नव्हते. राजाने बदलाच काढला. त्या अफजल्याच्या पोटात खुपसलेल्या वाघ नक्या राजाने अशा खुपसल्या, हात फिरवला आणि हात फिरवून खानाचा कोथळा बाहेर काढला. आणि खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर खान आरडला, याला
जय हो.
खान खाली पडला, सगळ्याला आनंद झाला, माझा राजा जगलाय, माझी माती जगले. पण तेवढ्यात झालं काय, खान खाली पडला, सय्यद बंडा जवळ होता, त्याने राजावर दानपट्ट्याचा वार सुरू केला. अरे जवळच असलेल्या जीवा महालेने त्या सय्यद बंड्याचा दांडपट्टा चालवणारा हात वरच्या वर छाटला आणि म्हटलं जातंय होता जीवा
वाचला शिवा,
वाचला शिवा.
चला शिवा.
क्या बात है, जय हो.
सगळ्याला आनंद झाला, माझी माती जगली, माझा धर्म जगलाय, माझा राजा जगला रे. या धरतीवरती मुर्दा पाडला अफजल खानाचा, मुर्दा पाडला अफजल खानाचा.
या धर्तीवरती मुर्दा पाडला अफजल खानाचा, अफजल खानाचा.
प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन झाला कृष्णेचा घाट.
पावन झाला कृष्ण
लाविली लाविली गुलामीची ही बाग,
लावली गुलामीचे दरबार, लावली गुलामीचे दरबार.
मराठी शाहीचा मांडीला थाट जी जी, मराठी शाहीचा मांडीला थाट जी जी जी.
मराठी वीर महाराज जय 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 जय
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा राजाधिराज छत्रपती shivaji maharaj की, छत्रपती shivaji maharaj की, धर्मवीर काय म्हटलं जातंय. महाराज कधीतरी प्राणाची बाजी लावून लढलेला बाजी आठवा, मग कळेल आज का नाव निघतंय. कधीतरी अफजल खानाच्या मगरमिठीत गेलेले छत्रपती आठवा, मग कळेल का नाव निघतंय. अरे धर्मासाठी समर्पण केलं ना म्हणून. म्हणून ऐका, संसाराची संगत कराल, संसारासाठी समर्पण कराल, तुम्हाला काही भेटणार नाही. पण तुम्ही धर्मासाठी समर्पण कराल, एक दिवस तुमची इतिहास दक्षता घेतल्याशिवाय राहणार नाही. धर्मासाठी केलेलं समर्पण हा खऱ्या अर्थाने धर्मात देव पाहणं आहे. समाजासाठी केलेलं समर्पण समाजात देव.